आलास येथे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद उमेदवार प्रशांत शहापुरे आणि पंचायत समितीचे उमेदवार गुरुदास खोचरे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रचार रॅलीला मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, महिला सहभागी झाल्याने आलासात कमळ जोर धरला आहे. बदलत्या काळानुसार विकासाचे स्वप्न पाहायचे असेल तर बदल केला पाहिजे, असा सूर आलासमध्ये उमटला. सर्वत्र कमळाने आता मुसंडी मारली आहे. त्यामुळे आलासमध्ये सुद्धा कमळाला साथ देण्याचे अनेकांनी प्रचार दरम्यान बोलून दाखवले. प्रत्येक वॉर्डमध्ये तसेच घर टू घर प्रचार सुरू केला आहे. येथील नागरिकांच्या मूलभूत सुविधा तसेच रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू. सत्तेत भाजप असल्याने निधी मोठ्या प्रमाणात आलासला आणू आणि आलास गावचे नंदनवन करू, अशी ग्वाही प्रशांत शहापुरे आणि गुरुदास खोचरे यांनी मतदारांना दिली आहे. त्यामुळे आम्हाला भरघोस मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन केले आहे. हलगीचा कडकडाट आणि कमळाचा झेंडा, आलासमध्ये परिवर्तन घडवणार असे वातावरण निर्माण झाले आहे. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग घेतला होता. तसेच महिलांचाही सहभाग लक्षवेधी ठरला आहे. त्यामुळे आलासमध्ये यंदा परिवर्तन होऊन कमळाला साथ मिळणार आणि प्रशांत शहापुरे, गुरुदास खोचरे निवडून येणार असे वातावरण निर्मिती झाली आहे.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.